आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील पंढरपूर येथे पहिल्यांदाच राज्यस्तरीय भारत कृषी महोत्सवाचं आयोजन लोकनेते आमदार भारत नाना बालके फाउंडेशनच्या वतीनं आपण आयोजित केलेलं आहे उद्या सकाळी दहा वाजता या कृषी महोत्सवाचं उद्घाटन आपल्या राज्याचे आरोग्य मंत्री नामदार तानाजीराव सावंत साहेब आणि आदरणीय हरिभक्तपरायण गणिनाथ हौसेकर महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि अनेक आने जिल्ह्यातील आणि पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या भारत कृषी महोत्सवाचं उद्घाटन त्या ठिकाणी उद्या सकाळी होणार आहे आणि यामध्ये उद्या सकाळी हा उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर खिलार गाई आणि खिलार बैलाच्या त्या ठिकाणी प्रदर्शन आणि स्पर्धेचं देखील आपण आयोजन फाउंडेशनच्या वतीनं केलेलं आहे त्याची सुद्धा अंतिम तयारी त्या ठिकाणी पूर्ण तयारी झालेली आहे या प्रदर्शनाची तयारी देखील पूर्ण झालेली आहे मी पुनश पंढरपूर मंगळवाडा सोलापूर जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व तमाम शेतकरी बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्र आणि इथल्या मायबाप जनतेला या आगळ्या आणि वेगळ्या कृषी महोत्सवामध्ये ज्या त्या ठिकाणी दीड टनाचा गजेंद्र रेडा असेल उंगनूरची त्या ठिकाणी अडीच फुटाची गाय असेल आठ ते नऊ किलोचा त्या ठिकाणी कोंबडा या प्रदर्शनामध्ये येणार आहे किंवा विविध त्या ठिकाणी वेगवेगळे पक्षी देखील या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत त्याचबरोबर आपली पंढरपुरी महेश खिलार गाय बैल पंढरपुरी त्या ठिकाणी रेडा आणि गीर गाय त्याचबरोबर कपिला गाय या सगळे या त्या ठिकाणी पशु पक्षी या आपल्या भारत कृषी महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत तरी लहान आमचे बालमित्र असतील सर्व वडीलधारी असतील तरुण सहकाऱ्याने या भारत कृषी महोत्सवास भेट देऊन या आमच्या आगळ्या वेगळ्या प्रयोजनाला या वेगळ्या अशा शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या दुग्ध व्यावसायिक असतील त्या ठिकाणी यांना सर्वांना या, या प्रदर्शनास भेट देऊन आम्हाला सहकार्य आशीर्वाद द्यावा ही मी आपल्या माध्यमातून नम्राशी विनंती करतो